विजय शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा माननीय सरपंच कसई यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे कसई, तालुका तुळजापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करून सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील 155 विद्यार्थ्यांना नवनीतचे इंग्रजी व्याकरण पुस्तकांचे वाटप करण्यात आले व सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना अल्पोहारही देण्यात आला. यावेळी माननीय उपसरपंच सुरेश पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष नागनाथ सापते, तानाजी पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक मस्के, सहशिक्षक धर्मे, आदटराव दिवसे इत्यादी उपस्थित होते. सामाजिक व शैक्षणिक उपक्रम घेऊन वाढदिवस साजरा केल्याने शाळेच्या वतीने सर्वच शिक्षकांनी त्यांचं स्वागत सत्कार करून आभार व्यक्त केले. Dharashiv news reporter Chand Saheb Shaikh, Mangrul, Dharashiv.